जय जय श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय भगवंताला शरण जावे श्री महाराज म्हणतात मी जे जे काही करतो ते ते भगवंताकरिता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होईल करते पण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागतो भगवत प्राप्तीशिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला स्मरून करावे भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी कसे म्हणावे जो काळ भगवत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो विषयासाठी आपण स्वतःला विसरतो मग भगवंताला आठवण्यात का स्वतःला विसरू नये मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशीच नाही का झाली यामध्ये अभिमान अनायासे मारला जातो मीपणा टाकल्याशिवाय गुरु आज्ञा पाळता येत नाही गुरु आज्ञा प्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरीसुद्धा ती आपले डोके मधूनमधून वर काढतेस पण तिला एकता कळले की हा काही आपले ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरु आज्ञा मोडू नये देहातीत फायदा गुरु आज्ञेप्रमाणे वागणे यापरचे दुसरे काय आहे मी देही नाही असे म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा संत आणि प्रापंची दोघेही प्रपंच करतात पण प्रापंचिक मनुष्य कर्तेपणा आपल्याकडे घेतो तर संत रामकर्ता आहे असे म्हणून प्रपंच करतात पण तुम्ही आपल्याकडे घेतले तर सुखदुःख भोगावे लागेल बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो आणि स्वतःला विसरतो मग भगवंताकरता नाही का असे करता येणार तळमळ असली पाहिजे की मग सर्व काही होते किती दिवसात मुक्ती मिळेल याला समर्थांनी फार सुंदर उत्तर दिले आहे ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास, सहवास केल्याने त्याचे प्रेम नाही काय ना भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन टावे यातच सर्व धर्माचे आणि शास्त्रांचे साथ आहे आजचे बोधवती देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घे तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा जे कशानेही साधले नाही ते नामाने साधेल जय जय श्रीराम